नमस्कार मित्रांनो, आजची आपली रेसिपी आहे भजीची रेसिपी. खूप छान असा पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये चहाबरोबर खाण्यासाठी ही भजी एकदम अप्रतिम आहे. परंतु मी जर तुम्हाला सांगितलं ही भजी आपण बेसनपासून नाही बनवणार आहोत, तर ही क्रिस्पी आणि चविष्ट भजी विदाऊट बेसन कशी करायची ती बघूया. चला तर ही क्रिस्पी भजी बनवण्यासाठी आपण घेणार आहोत इकडे भिजवलेले तांदूळ. 2 ते 3 तास भिजवलेले तांदूळ आपण घेणार आहोत. जर तुमच्याकडे 2 ते 3 तास नसतील तर तुम्ही तासभर भिजवलेले तांदूळसुद्धा इथे वापरू शकता. हे बघा, मी हे एक वाटीभर तांदूळ घेतले आहेत. ह्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण एकदम छान अशी स्मूथ पेस्ट बनवून घेणार आहोत. एकदम छान असं वाटून घ्यायचं आहे. जसं पाण्याचा आवश्यक लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं आहे. खूप जास्त देखील पाणी न टाकता वाटायचं आहे. खूप जास्त पाणी टाकलं तर आपली भजी जी आहे ती बनणार नाही. हे बघा, मी अगदी बारीक असं वाटून घेतलं आहे. आता हे आपण मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, ह्या कन्सिस्टन्सीमध्ये मी वाटून घेतले, खूप जास्त पाणी नाही टाकलं आहे. आता ह्याच मिक्सरच्या जारमध्ये आपण उकडलेले बटाटे घेणार आहोत. बटाटे मी 2 बटाटे घेतलेत मध्यम आकाराचे आणि सालं काढून ते असे ह्या प्रकारे स्मॅश करून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये सुद्धा अगदी थोडंसं पाणी टाकून आपण ते हे बघा असं घट्टसर वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी टाकलं तर आपली भजीची जी साईज आहे ती छान अशी गोल येणार नाही, म्हणून खूप जास्त आधीच पाणी नाही टाकायचं. आता ह्या मिश्रणामध्ये आपण चवीनुसार मिरची टाकून घेणार आहोत. मी इथे तिखट मिरची घेतली आहे. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा जिरं घेतला आहे आणि खूप सारी कोथिंबीर टाकून घेणार आहोत यामध्ये. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व साहित्य आपण ह्या मिश्रणामध्ये घालून छान असं 2 ते 3 मिनटं फेटून घेणार आहोत. हे मिश्रण हाताने छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे ते चांगलं फेटलं जातं. आणि त्याचप्रमाणे आपण ह्यामध्ये इनो, सोडा काहीही वापरणार नाही आहोत, तरीसुद्धा आपली जी भजी आहे ती छान अशी फुलून येणार आहे. आता आपण 10 मिनटासाठी हे मिश्रण असं झाकून ठेवूया. त्यानंतर कढईमध्ये डीप फ्राईंगसाठी तेल घेणार आहोत, कारण आपण ह्या भजी डीप फ्राय करणार आहोत. फुल फ्लेमवरती तेल जे आहे ते चांगलं गरम करून घ्यायचं. त्यानंतर भजी टाकताना मिश्रण जे आहे ते पुन्हा छान एकदा 1 मिनिटभर फेटून घ्यायचं आणि त्यानंतर अशा तुम्ही हाताने डायरेक्ट भजी टाकू शकता किंवा जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर तुम्ही चमचीने भजी टाकून घ्या. भजी तेलात सोडताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, तेल जे आहे ते चांगलं कडकडीत गरम झालेलं असलं पाहिजे. आणि भजी तेलात सोडल्यानंतर गॅस जो आहे तो मीडियम टू हायच ठेवायचा आणि छान अशा कुरकुरीत भजी तळून घ्यायच्या आहेत. अगदी पटकन भजी तळल्या जातात. तेलामध्ये भजी टाकल्या टाकल्या लगेच कलथा लावायचा नाही आहे, थोड्या वेळाने छान अशा उलटून पालटून भजी तळून घ्यायच्या आहेत. छान कुरकुरीत आणि अगदी क्रिस्पी अशा भजी बनवून तयार होतात. बाहेरून छान कुरकुरीत आणि मधून छान जाळीदार अशा या भजी बनतात. संध्याकाळच्या चहाबरोबर खाण्यासाठी एकदम परफेक्ट रेसिपी आहे. ह्याचप्रमाणे मी दुसऱ्या देखील भजी तळून घेते आहे. भजी तळताना भज्यांची साईज जी आहे ती तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
तुम्ही ह्या भजी अगदी 1 वाटी तांदळापासून खूप साऱ्या ताटभर भजी बनवून तयार होतात. ह्या भजी तुम्ही चहाबरोबर सर्व करू शकता, खूप छान लागतात. त्याचप्रमाणे टोमॅटो सॉस, टोमॅटोची चटणी, हिरव्या चटणीबरोबर सुद्धा सर्व करू शकतात. अप्रतिम अशा बनवून तयार होतात आणि खूप चविष्ट लागतात. आपण नेहमीच बेसनची भजी बनवतो आणि बेसनच्या भजीचा बऱ्याच जणांना त्रास होतो, ते देखील ही भजी ट्राय करू शकता. खूप सुंदर आणि चविष्ट अशी बनवून तयार होते. नक्की ट्राय करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन नक्की क्लिक करा. अशा झटपट, सोप्या आणि सहज रेसिपी मी चॅनलवरती अपलोड करत असते.
चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.